दाचकुल पाड्यातील घटनेनंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज पीडितांची भेट घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी पोलीस प्रशासनावर तीव्र टीका केली आहे आणि ही घटना अत्यंत गंभीर असल्याचे सांगितले आहे. सोमय्या म्हणाले की ही घटना प्री प्लॅनिंग करून पहाटे 4 वाजता घडविण्यात आली आहे. यात लव जिहाद आणि लँड माफियांचा स्पष्ट संबंध आहे. त्यांनी पुढे आरोप केला की संबंधित भागात मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे वास्तव्यास आहेत, परंतु त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. फॉरेस्ट विभागही या प्रकरणात गप्प बसल्याचे त्यांनी नमूद केले. सदर ठिकाणी अनधिकृत मशीद उभारण्यात आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, असं त्यांनी सांगितलं आहे. सोमय्या यांनी स्पष्ट केले की या घटनेचा अहवाल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. तसेच मीरा भाईंदर परिसरात वारंवार तणाव निर्माण करणाऱ्या घटनांमुळे शहराचे वातावरण बिघडत असल्याची चिंता त्यांनी व्यक्त केली आहे. जर या घटनांकडे दुर्लक्ष झाले तर काशीमिरा परिसरातील दाचकुल पाड्यात कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते, असा इशारा त्यांनी दिला आहे.
चिंतेची बाब आहे. 15-17 वर्षाच्या मुलींवर धाक धमकी, I love you, आणि त्यानंतर परिवाराचा विरोध आल्यानंतर ज्या पद्धतीने 50-60 लोक कुऱ्हाडी घेऊन येणं, दिवाळीच्या दिवशी येणं, हे फार गंभीरतेने सरकारने हा विषय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही चिंता व्यक्त केली आहे. पोलीस कमिशनर आता कारवाई त्यांनी जोरात सुरू केलेली आहे. लव जिहादच्या नावाने हिंदू मुलींवर धाक धमकी दमदाटी हे चालणार नाही. आणि तो व्हिडिओ मी पाहिला आहे. कुऱ्हाडी घेऊन पहाटे 4, 5, 6 वाजता आली, म्हणजे 4-5 वाजेपासून तयारी सुरू होती. यापैकी एकालाही सोडलं जाणार नाही.
सर, हिंदी में जानना
सर, तुम्हाला असं वाटतं का समजून उमजून केलेली ही सगळी गोष्ट आहे?
प्री प्लॅनिंग आहे का?
ही गोष्ट ते एक सत्य आहे की ज्या रीतीने 40 असो, 50 असो, 60 असो, जे तरुण हातात कुऱ्हाडी, ज्या पीडित परिवार ज्यांची मारहाण करण्यात आली त्यांचं वक्तव्य, त्यानंतर एवढं तर निश्चित सांगतो की इथे पैदा झालेली तो हिंदू तो मुस्लिम तो करूच शकत नाही. मोठ्या प्रमाणात या गुंड बाहेरून आलेले आहे, बांगलादेशी भी आहे. आज मैंने ये बस्ती में जो यहाँ के रहवासियों से बातचीत की है, चिंता की बात है कि लव जिहाद के नाम पर आतंक फैलाया जा रहा है. यहाँ पर लैंड जिहाद भी चल रहा है. यहाँ पर ये जो बस्तियां और वन जमीन को भी खाना और दहशत फैलाना, जो पीड़ितों के माँ बाप मुझे मिले, मैंने पुलिस के पास बहुत गंभीर चिंता व्यक्त की है. दिवाली में कुहाड़ी लेकर सुबह में 6 बजे हिम्मत कैसी हुई? मेरे सवाल पुलिस से, दिवाली के दिन पर 6 बजे ये मुस्लिम बांग्लादेशी गुंडे बाहर से भी बुलाए गए, कड़ी कार्रवाई होगी, एक को भी बख्शा नहीं जाएगा. ये हमारी जिम्मेदारी है.
आज तुम्ही काय मागणी केलेली आहे?
मेरा सवाल का जवाब आपने दिया नहीं. पुलिस पे या सरकार पे आपको विश्वास नहीं है क्या?
पोलिसांकडे कोणता गुन्हा दाखल करण्याची मागणी केली? लव जिहादचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
किरीट जी, मेरे सवाल का जवाब आपने दिया नहीं है.
काय?
अभी ये सबकी चर्चा चल रही है, क्योंकि एक बात तो मुझे यहाँ के लोगों ने बताया है कि लड़की भले नाबालिग थी, लड़का नाबालिग था, लेकिन जो हमला करने वाले थे उसमें लड़के का बड़ा भाई था और वो धमकी दे रहा था, वो हत्याकांड का नेता था. तो ये सीधा लव जिहाद का किस्सा होता है. वो लड़के का बड़ा भाई इसके पीछे था, इसमें कोई नाबालिग का सवाल नहीं. उसने भी अपने छोटे भाई का उपयोग किया है, दोनों पे कार्रवाई होगी.